झाड कल्पतरू, झाड कल्पतरू न करी याचकी अव्हेरू. झाड कल्पतरू न करी याचकी अव्हेरू. तुम्ही सर्वी सर्वोत्तम ऐसे विसरता धर्म. तुम्ही सर्वी सर्वोत्तम ऐसे विसरता धर्म. झाड कल्पतरू न करी याचकी अव्हेरू. झाड कल्पतरू न करी याचकी अव्हेरू. परिसा तुमचे देणे तो त्या जागे अभिमानी. परिसा तुमचे देणे तो त्या जागे अभिमानी. झाड कल्पतरू न करी याचकी अव्हेरू. गाराणे तुका गरजे मारुनी हाका, गरजे मारुनी हाका. गाराणे तुका गरजे मारुनी हाका, गरजे मारुनी हाका. झाड कल्पतरू न करी याचकी अव्हेरू. संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचा हा तीन चरणाचा अभंग. झाड कल्पतरू न करी याचकी आव्हेरू, तुम्ही सर्वी सर्वोत्तम ऐसे विसरता धर्म. परिसा तुमचे देणे तो त्या जागे अभिमानी, गाऱ्हाण्याने तुका गरजे मारुनिया हाका. कल्पतरू हे झाड असून ते कोणत्याही याचिकाची कधीही अव्हेर करीत नाही. आणि देव, तुम्ही तर सर्वोत्तम असूनही याचिकाची इच्छा पूर्ण करत नाही, याला काय म्हणावे? लोखंडाला सोनं बनवणे हे परिसाच्या अंगी तुम्ही गुण दिला आहे, तो बिचारा त्याचे काम करतो आहे, तेही न विसरता व अभिमानाने अभिमानाने करतो. तुकाराम महाराज म्हणतात, मी तुमच्या पुढे गाराणे मोठ्या आवाजात गरजून पुढे मांडत आहे.
झाड कल्पतरू न करी याचिकी आव्हेरू. कल्पतरू एक असे दिव्य वृक्ष आहे की जो कोणाचीही याचना नाकारत नाही. याचक जशी मागणी करतो तसे ते झाड देतच राहते. तुम्ही सर्वी सर्वोत्तम असे विचारता धर्म. मग देवा, तुम्ही तर कल्पतरूपेक्षाही श्रेष्ठ आहात, तरीही तुम्ही भक्तांची प्रार्थना, त्यांची मागणी सहजासहजी पूर्ण करत नाहीत. हे तुमच्या धर्माला, कर्तव्याला शोभत नाही. परीस तुमची देणे तो त्याच्या जागी अभिमानी जसे परीस स्पर्श करून लोखंडाचं सोनं करतो. एकदा दिलेला गुण तो कधीही विसरत नाही. गाऱ्हाण्याने तुका गरजे मारून हाका. मग देवा, मीही तुमच्या पुढे तक्रार मांडतो. आवाजानं हाक देतो, माझ्याकडे दुर्लक्ष करू नका.